सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी शनिवारी एक धक्कादायक खुलासा केला. साडेतीन वर्षापूर्वीच्या पक्षांतर्गत बंडखोरीच्या त्या काळात घडलेल्या घटनेचा उलगडा करत त्यांनी सांगितलं, जेव्हा आमदार बालाजी कल्याणकर इतक्या तणावात होते की त्यांनी हॉटेलच्या खिडकीतून उडी मारण्याचा विचारही केला होता. नेमकं काय आहे हा किस्सा, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. नांदेडमध्ये आंबेडकरवादी समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या नागरी सत्कार सोहळ्यात शिरसाट बोलत होते. या कार्यक्रमात मंचावर आमदार बालाजी कल्याणकर, आनंद बोढारकर, बाबूराव कदम कोहळीकर आणि मंगेश कदम यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. शिरसाट यांनी त्या प्रसंगाची सविस्तर आठवण काढली. ते म्हणाले, मी गेल्या बेचाळीस वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहे. माझ्या कारकिर्दीतली ही तिसरी बंडखोरी होती, पण आमदार कल्याणकर यांच्यासाठी मात्र ही पहिलीच होती. आम्ही तेव्हा संख्याबळाची गणना करत होतो आणि कल्याणकर इतके व्याकुळ झाले होते की त्यांनी जेवणापर्यंत सोडले होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच भीती दिसत होती. जर आमदारकी रद्द झाली तर माझ्या मतदारसंघावर काय परिणाम होईल असा प्रश्न त्यांना सतावत होता. इतक्या दबावाखाली ते हॉटेलच्या खिडकीतून उडी घेण्याच्या विचारात बुडाले होते. शिरसाट यांनी पुढे सांगितलं की त्या काळात जर एखादी संख्या कमी पडली असती आणि आम्ही बहुमत साध्य करू शकलो नसतो तर आमची आमदारकी धोक्यात आली असती. पण कल्याणकर यांनी नंतर ज्या उत्साहाने आणि जोमाने काम केले ते खरंच एक आदर्श आहे. या सत्कार सोहळ्यात शिरसाट यांनी आमदार कल्याणकर यांच्या कामगिरीचेही मनापासून कौतुक केले. नांदेड उत्तर मतदारसंघात जितका विकास कल्याणकर यांनी घडवला तो याआधी कोणीही केला नसेल, म्हणूनच ते दुसऱ्यांदा विजयी झाले असे ते म्हणाले. हे ऐकून उपस्थितांमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला आणि कल्याणकर यांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना दिसली. या कार्यक्रमात शिरसाट यांनी आपल्या राजकीय जीवनाबद्दल बोलताना निवृत्तीचेही सूक्ष्म संकेत दिले. मी राजकारणातून निवृत्त होणारच आहे हे निश्चित आहे, पण नेमके कधी आणि कसे ते वेळ आणि परिस्थिती ठरवेल असे ते म्हणाले. मंत्रिपदावरील आठवणींनीही शिरसाट यांचे डोळे भरून आले. ते म्हणाले, शिवसेना प्रमुख नेहमी आम्हाला सांगायचे लढा आणि आम्ही लढलो खरंच. मला वाटलं नव्हतं की मी नगरसेवक होईनच, पण मी मंत्री झालो. मला शेवटच्या मिनिटांपर्यंत कळलं नव्हतं की मी राज्यमंत्री होणार की कॅबिनेट मंत्री, पण तो क्षण माझ्यासाठी कधीच विसरता येणार नाही. तसेच नांदेडमधील पीपल्स सोसायटीच्या विकासासाठी पाचशे कोटी रुपयांची मंजुरी दिल्याची घोषणाही त्यांनी केली. वादविवादात अडकण्यापेक्षा विकास कामांना प्राधान्य द्या हे महत्वाचे आहे असे आवाहन त्यांनी सर्व उपस्थितांना केले. तुम्हाला हा प्रसंग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.